तर चला, आपला डॉगी जेहरॉन आजारी आहे, त्यामुळं डॉक्टरांनी गोळ्या दिल्या ती लिहून. त्यांनी सांगितलं आहे की अंड्यातून त्याला उकडून अंडी अंड्यातून गोळ्या द्या. त्यामुळे ही अंडी उकडल्या ती. आता आपण अंडीही सोलूयात आणि त्याला यात गोळ्या टाकून देऊयात खायला. तर आता आपण अंडी सोलतो, मी तुम्हाला दाखवतो. आजारी आहे ना जेहरॉन, त्यामुळं त्याला अंडी द्यायला सांगितले ती डॉक्टरांनी, म्हणजे बरा होईल लवकर तो. स्टँड नाही आपल्याकडे धरायला, त्यामुळं सगळं एका हातात मोबाईल धरलाय आणि एका हातानं अंडी सोलतोय बघा मी. मुख्य प्राणी त्यांची पण काळजी घ्यायला पाहिजे ना आपल्याला. आपलं एवढं रक्षण करते ती म्हणल्यावर त्यांना पण आपण जपलं पाहिजे. त्यांना खायला पियला घालायला पाहिजे, दवाखाना बघायला पाहिजे. जसं माणसाला सारखा दवाखाना लागतो तसा प्राण्यांना पण आहे ना. त्यांचं पण काय दुखतं खुपतं ते सांगतात का कोणाला? नाही सांगत, आपल्यालाच बघायला लागतं ना. चांगलं असतं मुख्य प्राण्यांचं, पुण्य भेटतं आपल्याला. त्यामुळं आपण जेवढं शक्य होईल तेवढं आपण करायचं. गोळ्या तशी खात नाहीत ना, कडू लागतं, त्यामुळं ह्यात आत टाकली, आत डि डील असतं ना, त्याच्यात अंडी अशी ही करायची, त्यात खुपसून टाकायची, म्हणजे ती खातो. त्याला दिले ते इंजेक्शन वगैरे दिलं आहे, सलाईन लावलेलं, सलाईन वगैरे गेले डॉक्टर आता. आता त्याला ही अंडी देतो. त्यांना मग काय खात नाही काय नाही, आजारी असल्यामुळे काय खावट, माणसाला जसं खावटत नाही आजारी असल्यावर तसंच मुख्य प्राण्यांना पण खावटत नाही ना. त्यामुळे बघा ही अंडी तीन सोलल्यात इथं मी, तर आता ही त्याला देतो म्हणजे तो खाईल. तर बघू आपण अंडी खातोय का तो जेहरॉन झोपलाय तो, बघू आपण नेऊन त्याला. चल जेहरानच्याकडे जाऊयात.
जेहरॉन चल खाऊन घे. बघा इथं बसला आहे का जेहरॉन म्हणलं की बघा कसं बघतो. जरा अंडी खा आहे का, खातोय का नाही बघा. मग असं असतं, त्यांना पण जपलं पाहिजे, खायला प्यायला घातलं पाहिजे त्यांना सुद्धा आपण, आहे का नाही. बघा खातोय का नाही अंडी आपलं. मग त्याला उठता येत नाही हो, त्यामुळं अशक्तपणा आला त्याला, लय अशक्तपणा, त्यामुळे तो बसून खातोय. बघा कसा खातोय. आता आत्ता तीन टाकली, संध्याकाळी तीन टाकतो जाताना, मग त्याला बरं वाटेल आता. आता किती बा तेरा चौदा वर्ष झाली की आमच्या डॉगीला, आता थकलाय, म्हातारा झालाय आता तो, त्यामुळे आता त्याला शेवटच्या दिवसात जपलंच पाहिजे ना. आता एवढ्या वर्ष आपले त्यानं सेवा केली, आपल्याला सांभाळलं त्यानं सुद्धा, त्यामुळे त्याला म्हातारपणी पण आपण सांभाळलं पाहिजे ना. मग जेहरॉन खा खा, बघा खातोय कसं आहे का नाही. डॉक्टर म्हणले दूध टाका, दूध टाकलेलं पण त्यानं खाल्लं नाही, शेवट दूध विटलं हे, थोडंसंच पे पेलं असेल, नाहीतर हे असंच राहिले. बघा खाल्लं का नाही सगळं चाटून पुसून आणि खातो. खा खा, तर तिकडं एक पडलंय, हां घेते आहे का बघा. झोपूनच खातोय, बसून बसूनच खातोय, ताकद नाही ना अंगात त्याच्या अजून. सकाळी दोन वेळा पडला बघा तो, म्हणजे चालता चालताच बसला खाली. मग डॉक्टरांना बोलावलं, मग त्यांनी त्याला इंजेक्शन आणि सलाईन लावलेली एक. आता बघा झाले, आपण त्याच्या पुढची ताटली उचलूयात, म्हणजे तो झोपला बघा आता, आहे का कसा झोपला बघा. कासव दिसतोय का नाही, कासवागत बसायला कसा कासवागत झोपला आहे का नाही. जेहरॉन चल ताटली रे, झोप झोप आता झोप, परत संध्याकाळी तीन देतो तुला. हम्म जेहरॉन लवकर बरा हो काय.
बघा, डोळा बिळा त्याचं फार कसं झालेत बघा. चला, ठेवू का?